मित्रांनो, एका माणसाला चक्क एक छोटं डुक्कर भारी पडलंय. जे माणसाला जमलं नाही ते एका डुक्कराने करून दाखवलंय. असं काय केलं या छोट्या डुक्कराने की त्याचं सर्वत्र कौतुक होतंय? चला तर पाहूया नक्की काय आहे तो व्हिडिओ. मित्रांनो, व्हिडिओतील एक व्यक्ती रिंग घेऊन ती कमरेतून फिरवण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र वारंवार प्रयत्न करूनही तो रिंग योग्यरित्या फिरवण्यात अयशस्वी ठरत आहे. या व्यक्तीच्या समोर एक लहान डुक्कर आहे. डुक्कर या व्यक्तीला रिंग फिरवताना बघत असतो. मात्र व्यक्तीला रिंग फिरवण्यास न जमल्याने बघून तो डुक्कर तिथून निघून जातो आणि एक लहान रिंग घेऊन पुन्हा येतो. त्यानंतर तो आपल्या नाकाच्या सहाय्याने तो रिंग उत्तमरित्या फिरवतो. या व्हिडिओतील डुकराला रिंग फिरवताना पाहून नेटकरी देखील आश्चर्यचकित झाले आहेत. हा व्हिडिओ पाहून नेटकरी देखील प्रतिक्रिया देत आहेत की जे एका माणसाला जमलं नाही ते एका डुक्कराने करून दाखवलं. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.